ताई, आपल्याला अनुभव द्यायचा आहे.
हो, मला एक अनुभव शेअर करायचा होता.
कुठून बोलता ताई आपण?
मी औरंगाबादहून बोलते.
आपल्याला नाव सांगायचं आहे ताई.
हा चालेल ना, मला काही हरकत नाही. मी सुरेखा सोनवणे.
हो, सांगा ना मग.
सुरेखा सोनवणे.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
तर आणि मी आता B.Ed.
तुम्हाला दादांचं ताई, दादांचा कोणत्या दादांचा अनुभव आलाय तुम्हाला?
हा बोला ना. अजित दादांचा.
अजित दादांचा अनुभव. ठीक ठीक आहे ताई. काय अनुभव आला सांगा ना.
तेच ऍक्च्युली माझी ना 4 महिन्यापासून फाईल गायब झाली होती. ओरिजिनल डॉक्युमेंट्स होते माझे त्याच्यामध्ये सगळे.
हां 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 हां.
त्याच्यात B.Ed आता फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतले, त्याच्या पण ओरिजिनल स्लिप ऍडमिशनच्या त्या सगळ्या त्याच्यामध्ये होत्या. आणि ती औरंगाबादलाच घेतलेलं मी.
कुठं ॲडमिशन घेतला ताई? कुठं?
B.Ed admission घेतलं फर्स्ट इयर.
बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
हा, आणि त्याचे ओरिजिनल पण कागदपत्र त्याच्यातच होते फाईलमध्ये.
हां, बर.
आणि ते अचानक घरातूनच ती फाईल गायब झाली होती. खूप शोधली.
घरातून?
हो, घरात म्हणजे घरातच होती, पण ती कुठे होती सापडलीच नाही ती. 4 महिने आम्ही इतका हे करतोय, फार चप्पन चप्पा कोपऱ्यान कोपरा माझ्या आईने बघितला, तर ते सापडलीच नाही कुठे काय वगैरे.
बर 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 बर.
भरपूर मग मी दादांना 2-3 वेळेस मेसेज टाकले, दादा माझी खूप महत्वाची फाईल आहे म्हटलं ती, आणि त्याच्यात सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे माझे. आता उद्या कुठे नोकरीला लागायचं म्हटलं की ते ओरिजिनल सगळे दाखवावं लागेल ना मला.
हो, लागतं ना ताई, लागतं.
हा,
हां हां.
तर मग ती सापडतच नाहीये म्हटलं दादा. आणि मी पण माझी आता सासरी मी मुंबईला राहते ना, तर मी तिकडे पण शोधली खूप की बाय चान्स माझ्याकडे आली असेल वगैरे, बॅगीमध्ये कुणाच्या गेली असेल, तर तिथेही ती सापडली नाही.
हं, हं. बर बर. हां. हं.
इथे खूप शोधाशोध केली, इथेही सापडली नाही. तर मी दादांना म्हटलं, दादा मला सेवा द्या म्हटलं, फाईल कुठे असेल तर जाईल म्हटलं सापडून.
बर बर.
दादांना खूप 2-3 वेळेस मी सांगितलं, तर दादांनी मला सेवा दिली.
हं.
आणि मी मला विष्णू सहस्त्रनाम सांगितलं होतं वाचायला आणि हनुमान चालीसा म्हणायला सांगितली होती.
काय सेवा दिली ताई? बर. किती वेळा म्हटला ताई तुम्ही?
मी एक वेळेसच म्हटली हनुमान चालीसा आणि विष्णू सहस्त्रनाम एक वेळेसच सांगितलं होतं त्यांनी.
फक्त एकदा?
हो.
बर
आणि मी एकदा सकाळी बोलले मी, आणि मग कॉलेजला माझं हॉल तिकीट आणायला गेले मी तिकडे. तर आता एक्झाम आहे ना, म्हणून मी तिकडे ऑफिसमध्ये गेले हॉल तिकीट आणायला.
बर. हां हां.
तर आणि तिकडून मग माझ्या बहिणीकडे गेले, तर मग मला आईचा फोन आला की सुरेखा तुझी फाईल सापडली म्हणे.
अरे वा,
मला एकदम इतका धक्काच बसला ना की म्हटलं बापरे, आपण एकच दिवस सेवा, एवढी 4 महिन्यापासून शोधाशोध चालू आहे फायलीची तरी.
छान ताई. मग आता अचानक कशी सापडली ताई?
हो ना, मला तेच हे वाटलं धक्का.
पण सापडली माझी फाईल. मला खूप म्हणजे हे होतं, कारण त्याच्यामुळे खूप माझी कामं अडकून राहिली होती.
हो हो ना, कागदपत्र नाहीत म्हटल्यानंतर काय करणार.
हो, मूळ कागदपत्रच नव्हती, त्याच्यामुळे मला ते स्कॉलरशिपचा फॉर्म पण थोडासा भरता नाही आला त्याच्यामुळे.
हम्म. तुम्ही पण हां.
तर मी दादाला लगेच फोन केला. हा, दादांना सांगितलं मी सगळं. दादा असं असं झालं म्हणलं, तुम्ही सेवा दिली आणि एका म्हणजे एक दिवस पण नाही लागला.
एका दिवसात
रात्री मी सकाळी सेवा केली आणि संध्याकाळी रात्री काहीतरी 8-9 वाजता फाईल सापडली.
बघा बरं ताई, किती छान. म्हणजे काही
आणि 4 महिन्यापासून त्याची शोधाशोध चालू होती त्या फायलीची. सगळीकडे विचारला आम्ही कुठे गेली काय वगैरे.
हां. तुम्ही डीएडच्या फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतले का ते?
हा, बीएडला फर्स्ट इयर.
औरंगाबादला. ठीक आहे ताई. इतर सेवेकरांना, महिला सेवेकरांना तुम्ही काय सांगाल ताई?
हेच की मनापासनं सेवा करा. मी अजून 2-3 सेवा घेतलेल्या आहे. मी अजून मनापासून करते, मला खूप अनुभव पण येत आहे.
नाही, आता तुम्ही एक सेवा दादांच्याकडून घेतलात की तुमची कागदपत्र हरवली, त्यात तुम्हाला चांगलाच अनुभव आला.
हा, ती सेवा पण हो, खूप छान अनुभव आला होते.
हो हो, खूप छान ताई, खूप छान.
आणि याच्या आधी पण मी सेवा घेतली आहे मिस्टरांसाठी, ती त्याचा पण अनुभव येतोय खूप छान मला.
हो, आलेला आहे ना
हो, म्हणजे मिस्टरांना हो.
ताई? मग आता तुम्हाला यश मिळतच असं तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
Thank you.